नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिला तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा उत्तर भारताकडे सरकलेला दिसतोय आणि पुढील काही दिवसात उत्तरेकडेच राहील, त्यामुळे उत्तर भारताकडेच पाऊस सक्रिय राहील. राज्यातील पाऊस आता ओसरण्याची शक्यता आहे, बऱ्यापैकी ओसरलेला सुद्धा आहे. काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे, मात्र येत्या काही दिवसात वातावरण हळूहळू कोरडंसुद्धा होणार आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये वाऱ्याचा वेग थोडासा वाढलेला आहे आणि विदर्भाकडचा थोडासा वाऱ्याचा वेग सध्या वाढलेला दिसतोय. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिस दिसतंय की कोकण किनारपट्टीचा भाग आहे, घाटमाथा आहे आणि मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग आहेत. या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र या ढगांमधून खूप मोठा पाऊस होतोय का तर नाही. काही ठिकाणी हलकेशा सरी किंवा हलके थेंब पडत असेल, पण विशेष मोठ्या पावसाचे हे ढग नाहीत. त्यानंतर मराठवाड्याच्या पूर्वेकडील भाग असेल आणि विदर्भाचा भाग, याही ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग हे नाहीत. येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदियाच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल. असं नाही या ठिकाणी मोठा होईल पाऊस, पण हलका मध्यम पाऊस तरी थोडेफार राहतील. घाटाच्या आसपास थोड्याशा मध्यम सरी राहतील. कोकणात हलक्या आणि मग अंतर्गत भागात राज्याचे धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सोलापूर ढगाळ हवामान बऱ्यापैकी प्रा प्रमाणात राहील. आणि झालं तर एकदम हलकेसे थेंब किंवा एकदम हलक्या सरी होतील, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. याही ठिकाणी झाल्याचं थोड्याशा हलक्याशा थेंबाच्या सरी होतील, अन्यथा विशेष पाऊस नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.